अदानी पॉवर प्लांटमध्ये काम करणारे कामगारांच्या अनेक मागण्या घेऊन आंदोलन सुरू आहे आणि त्यानिमित्तानं उद्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी, युनियनचे लोक आणि मी आणि अदानीचे लोक बसून एक मार्ग आपण काढणार आहोत. कोणताही मार्ग हा संवादाने निघतो आहे आणि एक चांगला मार्ग काढून अदानी आणि कामगारामध्ये, तेही अदानीमध्येच काम करणारे लोक आहेत, त्यांच्या त्यांनाही अदानीबद्दल प्रेम आहे आणि म्हणून त्यांचं आमच्या मध्यस्थीच्या माध्यमातून एक आम्ही उद्या मार्ग काढणार आहोत आणि त्यांचा संप मागे व्हावा, लोकांनाही काम मिळावं आणि महाराष्ट्रालाही वीज मिळावी हा आमच्या सगळ्यांचा उद्देश आहे. पण त्यांची जी हक्काची लढाई आहे त्यामध्ये मध्ये सुद्धा त्यांना त्यांचा हक्क मिळावा त्याकरता मी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे ना? क्या बोला?